निपाणी जवळ तवंदी घाटात ट्रकची सात वाहनांना धडक, तीन ठार. राज्यात अपघाताचं सत्र सुरू आहे. धुळे येथील अपघातात पाच जण ठार झाल्याची घटना ताजी असतानाच कोल्हापुरात पुन्हा भीषण अपघात झालाय. रात्रीच्या सुमारास कोल्हापूरच्या निपाणी जवळील तवंदी घाटात हा भीषण अपघात झालाय. एका भरधाव कंटेनरनं सात ते आठ वाहनांना धडक दिली. या अपघातात तीन जण जागीच ठार झाले तर सहा जण गंभीर जखमी आहेत. या कंटेनर बेळगावहून कोल्हापूरला जात होता. या घटनेत वाहनांचा चकनाचूर झालाय. चालकाचा कंटेनरवरील ताबा सुटल्यानं ही दुर्घटना घडल्याचं बोललं जात आहे. रात्रीच्या सुमारास एक कंटेनर बेळगाववरून कोल्हापूरला जात होता. यावेळी कंटेनरचा वेग हा जास्त होता. हा कंटेनर निपाणीजवळील तवंदी घाटात आला. यावेळी अचानक चालकाचं कंटेनरवरील नियंत्रण सुटलं. त्यामुळे रस्त्यावरील इतर सात ते आठ वाहनांना या ट्रकनं धडक दिली आहे. भरधाव वेगात असलेल्या कंटेनरनं तीन कार, दोन लॉरी, एक कंटेनर व काही दुचाकी गाड्यांना धडक दिली. या घटनेत या वाहनांचा चक्काचूर झालाय. या अपघातात दुचाकी स्वार आणि कारमधील दोन जणांचा जागीच मृत्यू झालाय. जखमी झालेल्या काही जणांची प्रकृती चिंताजनक आहे. त्यांना निपाणीमधील रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. यांच्यावर उपचार केले जात आहेत. कंटेनर वाहन चालकाच्या निष्काळजीपणामुळे हा अपघात झालाय. या घटनेनंतर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. पोलिसांनी घटनास्थळी येत अपघातग्रस्त वाहनं रस्त्याच्या बाजूला घेऊन वाहतूक सुरळीत केली. तसेच जखमी नागरिकांना दवाखान्यात भरती करण्यात आलंय. हा अपघात नेमका कसा झाला, यात दोषी कोण, याचा शोध पोलीस घेत आहेत. भांडाफोड न्यूजसाठी विजय शिंदे, उंचगाव, कोल्हापूर.